बसपाचा दलित आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सरकारी जमिनी आणि राहते घरे आदिवासींच्या नावावर करून भूमिहीनांना सरकारी जमीन वाटपाची मागणी. ठिय्या आंदोलन करून जोरदार निदर्शने. दलित आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनी आणि राहते घरे त्यांच्या नावावर करावे, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे व दलित आदिवासी समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार रोखण्यासाठी कठोर पावले उचलण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात दलित आदिवासी समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली महापालिका येथून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. हक्काची जागा कसण्यासाठी, शेतजमीन आणि घरे मिळण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करून दलित आदिवासी समाजातील पुरुष व महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला असता प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, श्रीगोंदा विधानसभा अध्यक्ष विठ्ठल म्हस्के, उपाध्यक्ष कानिफनाथ बर्डे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा महासचिव राजू शिंदे, विधानसभा प्रभारी गणेश बागल, शहराध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला, बाळासाहेब काते, संजय संसारे, मोहन काळे, छबू मोरे, रोहित साळवे, रतन पवार, त्रिंबक साळवे, हौसराव गोरे, विलास माळी, अर्जुन उल्हारे, अजित भोसले, छबू चव्हाण, संतोष भोसले, गोरक्षनाथ पवार, कैलास लोळगे, साहेबराव मनतोडे, सनी पवार, महादेव गायकवाड, विजू बर्डे, संजय जगताप, अमजद शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
मी जयश्री आपला काळे आणि आम्ही राहणार श्रीगोंदा. आम्हाला राहायला जागा नाही आणि शेती करून खायला जमीन नाही. गायरान जमीन आणि घरकुलं आमच्या पायाखालची जागा जी आम्ही राहतो त्या राहते जागेची आम्हाला नावही पाहिजे आणि आमच्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. एवढ्या 75 वर्ष होऊन बी आमच्या गरिबांना न्याय मिळाला नाही. आदिवासी समाज असं भटके समाज म्हणूनच राहिला आहे आणि भटके समाज म्हणून राहिला ना पाहिजे. ही सरकारने आमची विनंती म्हणून आमची दखल घ्यावी आणि आमच्या गरिबांना गायरान जमिनी आणि सरकारी जागेत आम्ही जिथे राहतो त्या जागी आम्हाला घरकुल मिळावे ही नम्र विनंती.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या वतीनं कलेक्टर कचेरीवरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर आमच्या मागण्या अशा आहेत का जो आदिवासी समाज, दलित समाज उपजीविकेसाठी भूमिहीन समाज असलेला सरकारी जागेवरती अतिक्रमण करून जो वैती करतोय त्याचे खाते उतारे तात्काळ त्याला मिळाले पाहिजेत. तसेच अतिक्रमण काय अनेक स्वतःची ज्यांना जागा नाही आणि अतिक्रमण करून राहत आहेत असे.
अतिक्रमणित जे जागा आहेत ज्यांच्या घराच्या, ती घरं तात्काळ त्यांना खाते उतारा देऊन त्या ठिकाणी त्यांना घरकुलं देण्यात आली पाहिजेत. आणि अन्याय अत्याचार जो दलित कुटुंबांवरती होत आहे तो तात्काळ रोखला गेला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाकडून पण ह्या समाजावरती अतिशय प्रचंड दबाव आणला जातो आणि यांचं तिथंही शोषण केलं जातं, हे सुद्धा त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये जे तरुण अडकलेले आहेत त्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. तसंच जलाशय, अनेक ठिकाणी मासेमारी हा व्यवसाय करतात आदिवासी समाज, ती मासेमारी इतर समाजाला दिली जाते. तर आमचं म्हणणं असं आहे की यांच्या पोट्यापाण्याचा प्रश्न मोठा असून ही मासेमारीचे जे काही सरकारी जलाशय आहेत, तलाव आणि धरणं, तर ही फक्त आणि फक्त आदिवासी मासेमारी संस्थांना देण्यात यावीत. ती कोट्यवधी जे आहेत त्यांना ती धरणे दिली जातात आणि ह्यांची उपासमार अक्षरशः त्या ठिकाणी होती. एवढीच आमची सरकारला मागणी आहे आणि त्यांनी ती जर या केले नाही तर आम्ही बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डोंगरे साहेब, प्रदेश सचिव आदरणीय चलवादी साहेब आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरवू.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.